Akhil Bharatiya Marathi Natya Parishad Pimpri Chinchwad Swanand प्र के अत्रे क्रियाशील गौरव पुरस्कार. चळवळ असावी वाचनाची, अभिजात मराठी सन्मानाची. चळवळ असावी आत्मचिंतनाची, देशभरात मराठी जोपासण्याची. अशी मराठी संस्कृती जोपासण्यासाठी आणि साहित्य संस्कृती वाढविण्यासाठी या उद्योगनगरीच्या सांस्कृतिक चळवळीचे प्रणेते असणारे माननीय भाऊसाहेब भोईर यांच्या मनातील नाट्य परिषदेने उचल घेतली आणि दत्ता मिरजकर, विजय जोशी व भाऊसाहेब या तिघांच्या प्रयत्नातून प्राध्यापक मोरे सरांच्या सहकार्यातून आठ ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या शुभहस्ते Akhil Bharatiya Natya Parishad Pimpri Chinchwad शाखेची स्थापना करण्यात आली. माणसांना जोडणं हाच त्यांचा धर्म आहे या उक्तीला साजेसं असं व्यक्तिमत्व म्हणजे भाऊसाहेब. त्यांच्यामुळे अनेक हुरहुन्नरी कलाकार तसेच हौशी कामसू माणसे नाट्य परिषदेशी जोडली गेली. अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे आयोजन, ज्येष्ठ कलाकारांचा सन्मान, नाट्य शिबिराचे आयोजन, मराठीतील दिग्गज साहित्यिकांचा सन्मान, स्वर्गीय राम गणेश गडकरी राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचे आयोजन, आशा भोसले पुरस्काराचे वितरण, लोककला संमेलन, सुधीर फडके पुरस्कार, पिंपरी चिंचवड आयडॉल स्पर्धा अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाद्वारे Akhil Bharatiya Marathi Natya Parishad कार्य करत आहे. गणेश भक्त माननीय राजेश कुमार सांकला, हेमेंद्रभाई शहा, कृष्णकुमार गोयल यासारखी गुणी माणसे व भाऊसाहेबांसारखं जोडणारं व्यक्तिमत्व. पु ल गदिमा तात्यासाहेबांची, लेखक कवी साहित्यिकांची ही भूमी ज्ञानपीठ विजेत्यांची, ही भूमी अखिल भारतीय नाट्य परिषदेची. आज पंधराव्या स्त्री साहित्य कला संमेलनामध्ये स्वानंद महिला संस्था पिंपरी चिंचवड व Shri all India Jain conference महिला शाखा नवी दिल्ली यांच्यातर्फे स्वानंद प्र के अत्रे क्रियाशील गौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. Akhil Bharatiya Marathi Natya Parishad Pimpri Chinchwad.